बघा, एका आयताकार शेताची लांबी त्याच्या रुंदीहून अठ्ठेचाळीस मीटरने जास्त आहे आणि त्या शेताचा परिमाप आठशे मीटर आहे, तर त्या शेताचे क्षेत्रफळ किती असा प्रश्न. प्रश्न कोणताही असो लेकरांनो, फक्त प्रश्नातले चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. माझी थोडी दगदग वाचते. दिवसामध्ये असंख्य लेकरं असंख्य प्रश्न विचारतात, थोडीशी मनाची चिडचिड, थोडंसं दगदग होते. गेल्या कित्येक वर्षापासून वाघ सर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ त्यांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहेत. म्हणून थोडीशी काळजी, आदेश वजा विनंती की प्रश्न विचारण्या अगोदर प्रश्नातील फक्त चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न लगेच सापडतो. लक्षात घ्या, गोरगरीब लेकरांना न्याय मिळावा, त्यांच्या तळपत्या अंतःकरणाला आशेचं फळ मिळावं आणि आशेच्या किरणाच्या साह्यानं त्यांनी प्रत्यक्ष सूर्य व्हावं ही दैदिप्यमान भावना घेऊन वाघ सर रात्रंदिवस गोरगरिबांच्या लेकरांच्या हितार्थ राबत असतात. हा मोठेपणा सांगून मला काही अतिशयोक्ती किंवा अहंभाव प्र-, प्रगट करायचा नाही, माफ करा. परंतु आदेश वजा विनंती अशी की प्रश्नातले चार शब्द मांडले की प्रश्न सापडतोच. गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब परीक्षार्थी मला प्रश्न विचारतात. तुम्ही जे विचारता अराउंड त्यामधील साठ टक्क्याच्या वरील प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. गणितांचा गणिताचा कुठलाही घटक घ्या, तुम्ही माझ्या प्लेलिस्ट बघा, सगळ्या प्लेलिस्ट अवेलेबल आहेत. आणि तरी सुद्धा नाही सापडा लागला तर Wagh sir is ready for the service. लक्षात घ्या. आता हा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं लांबी मांडा, इथं रुंदी मांडा. तर गणित काय म्हणते, या लांबी रुंदीचे आम्हाला समीकरण तयार करायचे. एका आयताकार शेताची लांबी रुंदीहून अठ्ठेचाळीस मीटरने जास्त, म्हणजे उदाहरणार्थ रुंदी जर एक्स तर लांबी रुंदीहून अठ्ठेचाळीस मीटरने जास्त, म्हणजे ही झाली त्या लांबी आणि रुंदीची समीकरण.
लांबीचं समीकरण यक्स अधिक अठ्ठेचाळीस, रुंदीचं यक्स. शेताचा परिमाप आठशे मीटर. हा परिमाप जो शब्द आहे लेकरांनो, परिमाप म्हणजे काय? हे परिमाप म्हणजे काय सर? तर परिमाप म्हणजेच परिमिती. हे लक्षात घ्या. एखाद्या वेळेस शब्द वेगळा टाकून परीक्षार्थ्यांना आरबळवण्याचं काम, गोंधळात टाकण्याचं काम स्पर्धा करत असते, काळजी करू नका. मग आयाताची परिमिती आम्ही काढतो कशी? लक्ष द्या. आयाताची परिमिती काढण्याचं एक सूत्र आहे. ते सूत्र आहे दोन कंसामध्ये लांबी अधिक रुंदी. हे सूत्र पाठ करा. आयाताची परिमिती म्हणजेच काय तर परिमाप. किती आहे हो? आठशे मीटर. तो इथं मांडा, आठशे मीटर. लेकरांनो लक्ष द्या. दोन इथं काय मांडायचं तर लांबी रुंदीचे हे प्राप्त झालेले समीकरण यक्स अधिक अठ्ठेचाळीस परत अधिक यक्स. आठशे कडे येताना दोन भागीला समोर कंसातील गोळाबेरीज यक्स आणि यक्स दोन यक्स, समोर अठ्ठेचाळीस अधिक स्वरूपात. हा भाग गेला सर चारशे ना, समोर कंसातून काढा दोन यक्स अधिक अठ्ठेचाळीस, चारशे कडे हे अठ्ठेचाळीस येऊ द्या, समोर दोन यक्स. ही वजाबाकी किती? तीनशे बावन्न यावी. आठ दोन दहा शून्य हाताला एक, पाच आणि पाच दहा शून्य हाताला एक, तीन आणि एक चार, समोर दोन यक्स. तीनशे बावन्न कड येताना दोन भागीला स्वरूपात आणि हा भाग द्या, बे एक बे उरला एक झाले पंधरा, बे साती चौदा उरला एक झाले बारा, बे सक बारा. या एक्सचं मूल्य एकशे शहात्तर प्राप्त झालं मीटर मध्ये. का तर हा दर्शवलेला परिमाप म्हणजे परिमिती मीटर मध्ये दर्शवली. याचा अर्थ त्या शेताची रुंदी एकशे शहात्तर मीटर. बरं, लांबी किती? तर या लांबीच्या समीकरणा समीकरणामध्ये प्राप्त झाल्या एक्सची किंमत, जसं की एकशे शहात्तर अधिक अठ्ठेचाळीस, आठ सहा चौदाशे चार हाताला एक, पाच आणि सात बारा, बाराशे दोन हाताला एक आणि एक दोन, दोनशे चोवीस मीटर ही झाली लांबी. तर एकशे शहात्तर मीटर ही झाली रुंदी. प्रश्नामध्ये त्या शेताचं क्षेत्रफळ विचारलं लेकरांनो, लक्ष द्या. हे काही गणितीय सूत्र असतात, हे पाठ करा. शेताचं क्षेत्रफळ, शेत आहे लांबी रुंदीचा विचार करता आयात आकृती म्हणजे आयाताचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र इथं वापरायचं, जसं की लांबी गुणिला रुंदी. लांबी किती प्राप्त झाली? दोनशे चोवीस मीटर आणि रुंदी एकशे शहात्तर. हा संपूर्ण गुणाकार एकोणचाळीस चारशे चोवीस, याला तुम्ही वर्ग मीटर म्हणा, याला तुम्ही चौरस मीटर म्हणा.
याला तुम्ही सेमी स्क्वेअर म्हणा. ह्या सगळ्या गोष्टी ॲज इक्वल आहेत. हे तुमच्या प्रश्नाचं विचारले उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघ सर गेल्या कित्येक वर्षापासून राबतात, कष्टतात. लक्षात घ्या, दररोज आम्ही असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. कित्येक मुलांना ग्रुपमध्ये सामील होणारा मुलगा यश मिळवतोच हा अनुभव. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या कळकळीनं, तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. लक्षात घ्या, शक्य झालं ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी मनामध्ये असलेल्या काही शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.